ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी बेळगाव वेंगुर्ला रोडवर खड्ड्यात केलं वृक्षारोपण. चंदगड तालुक्यातील ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी बेळगाव वेंगुर्ला रोडवर वृक्षारोपण करून निषेध व्यक्त केला. चंदगड सार्वजनिक विभाग व कोल्हापूर जिल्हा बांधकाम यांना वेळोवेळी रस्त्याची दुरावस्था दाखवूनही त्यांनी रस्त्याची दुरुस्ती केलेली नसल्यामुळे त्यांनी आज खड्ड्यातच वृक्षारोपण करून निषेध व्यक्त केला. जर चार दिवसाच्या आत रस्ता दुरुस्त केला नाही तर तुम्हाला कार्यालयात बसू देणार नाही असा कडक शब्दात इशारा दिलाय. पाहूया ॲडव्होकेट मळवीकर काय म्हणतात ते.
एकीकडं चंदगड तालुक्यामध्ये बाराशे ते पंधराशे कोटीचा कामकाज चालू असताना आज बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची ही अवस्था, दयनीय अवस्था, अनेक वेळा कोल्हापूरचे एक्झिक्युटिव्ह जे इंजिनियर आहेत, चंदगड तालुक्याचे जे डिप्युटी इंजिनियर आहेत, त्यांना आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे की बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची दयनीय अवस्था बघा, तरी देखील त्यांनी हे आजपर्यंत काम हे असंच अ- अ- अखंडित असं रख रख रखडलेलं ठेवलेलं आहे. तेव्हा ह्या माध्यमातून मी चंदगड तालुक्याचे डिप्युटी सार्वजनिक बांधकाम विभागचे आणि कोल्हापूरचे एक्झिक्युटिव्ह यांना सांगू इच्छितो, येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये जर ह्या बेळगाव वेंगुर्ला रस्त्याचे खड्डे जर नाही मुजवला तर तुम्हाला ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये बसायला देणार नाही, तुम्हाला सळो की पळो करू. तेव्हा ध्यानात घ्या, लवकरात लवकर हे बेळगाव वेंगुर्ला रस्त्याचे जे सगळे जे खड्डे आहेत ते लवकरात लवकर तात्काळ मुजवा.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.